मासे खाणाऱ्या 99% लोकांना माहीत नाही की माशाचे लिव्हर खाल्ल्याने नक्की काय होते. नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या आरोग्यासाठी काय खाल्ले पाहिजे हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आज आपण बोलणार आहोत माशाच्या लिव्हरविषयी. हा एक अत्यंत पौष्टिक अन्नघटक असून याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. तर चला सविस्तर जाणून घेऊया. नंबर 1, ओमेगा-3 फॅटी ॲसिडचा उत्तम स्रोत. माशाच्या लिव्हरमध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतात, जे आपल्या हृदयाचे आरोग्य सुधारतात, मेंदूला बळकटी देतात आणि सांध्याचे दुखणे कमी करतात. नंबर 2, व्हिटॅमिन डी आणि हाडांसाठी लाभदायक. आपल्याला सूर्यप्रकाशातून व्हिटॅमिन डी मिळते, पण अनेकांना पुरेशी मात्रा मिळत नाही. माशाच्या लिव्हरमध्ये व्हिटॅमिन डी मुबलक प्रमाणात असते, जे हाडे मजबूत ठेवण्यास मदत करते आणि हाडांचे आजार जसे की ऑस्टिओपोरोसिस रोखते. नंबर 3, इम्युनिटी वाढवते. यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि जीवनसत्व व्हिटॅमिन ए आणि ई असतात, जे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि संसर्गापासून संरक्षण करतात. नंबर 4, हृदयासाठी फायदेशीर. ओमेगा-3 फॅटी ॲसिड रक्तदाब नियंत्रित ठेवतात आणि कोलेस्ट्रॉलची पातळी संतुलित करण्यास मदत करतात, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. नंबर 5, त्वचा आणि केसांसाठी वरदान. जर तुम्हाला चमकदार त्वचा आणि निरोगी केस हवे असतील तर माशाचे लिव्हर खाणे फायदेशीर ठरू शकते. यातील पोषक घटक त्वचेला हायड्रेट ठेवतात आणि केस गळती रोखण्यास मदत करतात. कसा आणि किती प्रमाणात खावे? आठवड्यातून 2-3 वेळा छोटे प्रमाणात सेवन करणे योग्य आहे. Fish लिव्हर ऑइल सप्लिमेंट्स घेत असाल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? माशाच्या लिव्हरचे फायदे जाणून घेऊन तुम्ही हे आपल्या आहारात समाविष्ट करणार का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.